जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी Vishwas Nangare Patil, Additional D G Anti Corruption Bureau, Maharashtra. आजकाल सायबर क्रिमिनल्स लोकांना डिजिटल डिटेन्शनमध्ये घेत आहेत. जे व्यावसायिक हाय रिप्युटेशनचे आहेत, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय महिला यांना टार्गेट करून त्यांना डिजिटल डिटेन्शनमध्ये घेण्याचा नवीन प्रकार सायबर क्रिमिनल करत आहेत, ज्यामध्ये video call, Skype call, WhatsApp कॉलच्या माध्यमातून त्यांचं डिजिटल इंटरॉगेशन केलं जातं. आम्ही E D, C B I, cyber police, Mumbai police, narcotics ब्युरोचे अधिकारी आहेत असं सांगितलं जातं. तुमच्या मोबाईल फोनवरनं, तुमच्या बँकेच्या अकाउंटवरनं मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे, पोर्नोग्राफी क्लिप्स पाठवलेले आहेत, तुम्ही ड्रगच्या व्यवहारात आहात, तुमच्या विरुद्ध एवढे गुन्हे दाखल आहेत, तुमच्या विरुद्ध एवढे अरेस्ट वॉरंट आहेत असं सांगितलं जातं. हे सगळं खोटं आहे, बोगस आहे, तुम्हाला फसवण्यासाठी आहे. कारण यानंतर दुसरा टप्पा तुम्हाला ऑनलाईन मनी ट्रान्सफर करण्यासाठी सांगितलं जातं. आर बी आयच्या अकाउंटवरती पैसे पाठवा, आम्हाला फंड लिगलायझेशन प्रोसेस करायची आहे म्हणून सांगितलं जातं. तुम्ही आहे तेवढी आयुष्याची कमाई पाठवता आणि फसता. चुकून तुम्ही फसलात आणि पैसे पाठवले तर वन नाईन थ्री झिरो एकोणीस तीस या सायबर हेल्पलाईनवरती संपर्क करा किंवा National Cyber Crime Reporting Portal cyber crime dot G O V dot in याच्यावरती कंप्लेंट नोंदवा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर दाखल करा. अलर्ट राहा आणि स्वतःचे पैसे वाचवा. धन्यवाद. जय हिंद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.